भाजप अध्यक्ष चंद्रशेखर Bawankule हे जेव्हा चंद्रपुरात येऊन गेले, दोन दिवस त्यांचा दौरा होता, त्यात त्यांनी भाजपच्या उमेदवाराच्या संदर्भात चर्चा देखील. त्याच अनुषंगाने चंद्रपूरचे जे अपक्ष आमदार आहे KishorJorgewar यांना भाजपमध्ये घेण्यासाठी ते इच्छुक आहे. त्यांनी हा संपूर्ण जे आहे त्यांना निमंत्रण देखील दिलेलं आहे. याच अनुषंगाने आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः आमदार जोरगेवार साहेब आहेत. भाऊ, काय सांगाल की प्रदेशाध्यक्षांनी तुम्हाला निमंत्रण दिलं भाजप देण्यासाठी?
हे खरं आहे. मी याच्याबद्दल त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी आपल्या पक्षामध्ये येण्याचं मला निमंत्रण दिलं आहे. यासोबतच त्यांनी या निमंत्रणासोबत पक्षाची उमेदवारी सुद्धा देण्याचं त्यांनी जाहीर केलेलं आहे एक प्रकारे. परंतु हा मतदारसंघावर तीन पक्षांचा दावा आहे. तीन पक्षामध्ये भारतीय जनता पार्टी, ज्यांनी या ठिकाणी निवडणुका लढत आल्या, त्यांचा उमेदवार राहिलेला आहे. शिंदे साहेबांच्या शिवसेनेच्या माध्यमातून सुद्धा या पक्ष मतदारसंघावर दावा आहे की त्या पन्नास लोकांच्या मध्ये मी होतो, गुवाहाटीमध्ये जात आम्ही जे सरकार स्थापन केलं त्याचा त्या सरकारला मी पाठिंबा दिला होता, म्हणून त्यांचा दावा आहे. तिसरं आरपीआय जो घटक पक्ष आहे रामदासजी आठवले यांनी सुद्धा या मतदारसंघावर दावा केलेला आहे आणि त्याच्यामुळे हे तिन्ही मतदार पक्ष या मतदारसंघावर दावा करत आहे. हे कदाचित पहिल्यांदा होत असेल की एखाद्या राखीव मतदारसंघावर सर्वच्या सर्व पक्ष दावा करत आहे, परंतु तिघांच्याही मधला एक कॉमन फॅक्टर असा आहे की तीनही मतदारसंघ ते आपल्या पक्षाकडून घ्यायला तयार आहे, परंतु उमेदवार उमेदवारी मात्र मी मलाच द्यावी, जोरगेवारांचाच उमेदवार म्हणून त्यांच्या पक्षाचा राहील, हे सुद्धा त्यांनी तिघांनी जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे हा मतदारसंघ कुणाकडे जातो हे पाहण्यासारखं राहील आहे. एक याच्यातलं आपल्याला काही मागची उदाहरणं आपल्याला देता येतील की ब्रह्मपुरी मतदारसंघामध्ये संदीपजी गड्डमवार यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला होता, संजयजी देवतळे यांनी भारतीय जनता पार्टी वरवा मतदारसंघामध्ये प्रवेश केला होता, परंतु ती जागा त्या भारतीय जनता पार्टीला त्यावेळेस त्यांच्याकडे आली नाही आणि म्हणून मग वेळेवर त्यांना शिवसेनेकडे कडून ती उमेदवारी त्यांना निवड लढावी लागली आणि त्याचा निकालही जनतेच्या समोर आहे. दोन्ही ठिकाणी फार थोड्या मतमधनी हे दोन्ही उमेदवार त्यावेळेस पराभूत झाले होते. म्हणून आता अगदी थोडे दिवस राहिले आहे आणि त्या थोड्या दिवसामध्ये कोणत्या एका पक्षामध्ये प्रवेश करणं हा काही योग्य नाही आहे. ज्या पक्षाकडे उमेदवारी जाईल त्या पक्षाकडे निवडणूक लढवण्याचं यापूर्वी मी जाहीर केलेलं आहे. मी निवडणूक ही पक्ष म्हणून लढणार आहे आणि त्याच्यात तुम्ही पसंती सांगितलं तर पसंती ही तर माझी चंद्रपूरची जनता आहे, चंद्रपूर मतदारसंघच हा माझा पक्ष आहे. त्याच्यामुळं पुन्हा नव्याने काही त्याच्यावर चर्चा करणं, भाष्य करणं हे काही योग्य नाही. जो मत त्यांनी पहिले आपलं ठरवावं की कुणाकडे हा मतदारसंघ, त्यांच्याकडून उमेदवारीचा विचार केला जाईल.
हो, उमेदवारीच्या संदर्भात चर्चा म्हणजे बरेच भाजपमध्ये देखील इथे दोन गट आहेत. तुम्ही परत भाजपमध्ये जाल तर परत तिसरा गट तर निर्माण होणार नाही?
हे बघा, मी गटातटाच्या राजकारणावर मी कधी विश्वास करत नाही. माझा गट चंद्रपूरची जनता, त्या त्या जिथेही जाईल त्या पक्षातले प्रामाणिक कार्यकर्ते हे माझ्यासाठी आहे, मी त्यांच्यासाठी आहे. आणि गटबाजीचं राजकारण करून काही कधी कोणी मोठा होत नाही. जे जे गटबाजीचं राजकारण करतात ते ते कधी त्यांचंच राजकारण संपण्याच्या मार्गावर असते. म्हणून गटबाजीचं राजकारण हे मला कधी आवडलेलं नाही, मी कधी केलंही नाही. तुम्ही पाहिलं असेल, आत्ताही मी अपक्ष असताना सुद्धा सर्व पक्षाचे लोक माझ्याकडे येतात. मी सर्वांच्या विकासाची आणि जनतेची कामं करण्यामध्ये माझा विश्वास आहे. गटबाजी हा माझ्यासाठी महत्त्वाचा मुद्दा नाही. मी ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी प्रामाणिकतेनं काम करत तो पक्ष, ती संस्था, तिथले कार्यकर्ते कसे मोठे होतील याचा मी विचार करतो.
हे होते अपक्ष आमदार KishorJorgewar. अनिल ठाकरे, lokshahi Marathi, चंद्रपूर.